आणि या घडीची एक अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी, विमान अपघातात सर्व दोनशे बेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. असोसिएटेड प्रेसनं ही माहिती दिलेली आहे. विमान दुर्घटनेत कुणीच बचावलेलं नाही असं एपी वृत्तसंस्थेनं सांगितलेलं आहे. अतिशय भीषण आणि दुःखद अशी ही बातमी अहमदाबाद पोलीस आयुक्तांनी एपी वृत्तसंस्थेला ही माहिती दिलेली आहे. दरम्यान ज्याची भीती होती तीच भीती आता व्यक्त केली जाते. गुजरातच्या अहमदाबादमध्ये हा दुर्दैवी अपघात घडलेला होता. या अपघातामध्ये जे कुठले प्रवासी होते, जे क्रू मेंबर्स होते, विमानातल्या अपघातात सर्व दोनशे बेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. असोसिएटेड प्रेसनं ही माहिती दिलेली आहे. भीषण असा हा अपघात घडलेला होता. या विमान दुर्घटनेमध्ये कुणीही बचावलेलं नाही असं एपी वृत्तसंस्थेनं सांगितलेलं आहे. अहमदाबाद पोलीस आयुक्तांनी एपी वृत्तसंस्थेला ही माहिती दिलेली आहे. अतिशय भीषण असा हा अपघात होता. साधारणपणे एक वाजून एकतीस मिनिटांनी या विमानानं उड्डाण घेतलं होतं. त्यानंतर अवघ्या काही सेकंदातच हे विमान कोसळलेलं होतं. काहीतरी तांत्रिक बिघाड झालेला होता. पायलटनं देखील आपत्कालीन संदेश पाठवलेला होता, मात्र जे विमान जे होतं ते कंट्रोल झालेलं नाही. या विमानाचा अपघात घडलेला आहे. इमारतीवर जाऊन हे विमान कोसळलेलं होतं. त्याचा काही भाग इतर इमारतींवर देखील कोसळलेला होता. मेघानीनगर परिसरामध्ये संपूर्ण हा अपघात घडलेला होता. आणि आत्ताची जी अपडेट हाती आलेली आहे या अपडेटनुसार विमान अपघातात सर्वच्या सर्व दोनशे बेचाळीस प्रवासी जे होते त्यांचा मृत्यू झालेला आहे.